नमस्कार, मी शुभम. बातमी आहे नांदुरा तालुक्यातून. देवधरी महाराज संस्थान खुमगाव येथे 7 दिवसीय भागवत कथा वाचण्याची सुरुवात. नांदुरा प्रतिनिधी अरुण सुरवाडे. नांदुरा तालुक्यातील खुमगाव येथे देवधरी महाराज संस्थान यांच्या वतीने दिनांक 14/2/2024 पासून भागवत कथा वाचण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये दररोज सकाळी 5:30 ते 6:30 काकडा आरती, सकाळी 7 ते 8 विष्णू सहस्त्रनाम, सकाळी 9 ते 12 आणि 3 ते 5 कथा वाचन, सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ, रात्री 8 ते 10 हरिकीर्तन. सदर कार्यक्रम हा 21/2/2024 पर्यंत चालणार आहे. या कार्यक्रमाचे प्रवक्ते हबप मुरलीधर महाराज खामगाव यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाची सांगता होईल. या कार्यक्रमाचा पंचक्रोशीत भाविक भक्तांना आनंद घ्यावा असे संस्थांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.